कोणाला पाडायचे आणि कोणाला निवडून द्यायचे हे समाज योग्यरित्या ठरवेल - मनोज जरांगे पाटील. आव्हान तर त्यांच्यापुढे उभे राहिलं आहे. आम्ही ना महाविकास आघाडीला निवडून द्या म्हटलो ना महायुतीला निवडून द्या म्हटलो. उमेदवार उभे करण्यापेक्षा पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय आहे. स्वतःची मुलं आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाने यावेळेस ताकदीने काम करायचे आहे. मी नाही बघितलं ते, पण सत्कार जर म्हणाल तर तो कोणत्याही पक्षाचा असो, ते माझी भावकी थोडीच आहे. दरम्यान आम्ही कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. कोण येतं आणि कोण जातं हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं नाही आहे. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी महाविकास आघाडीचे उमेदवार येतात. मी रस्त्यावर चालत असताना कोणीही येऊ, तो पाहुणा आहे आणि मीही पाहुणाच आहे. ते सत्काराला आले म्हणजे पाठिंबा दिला असं होत नाही आणि होणारही नाही. त्यामुळे पहिल्यासारखे मराठे आता राहिले नाही आहेत. आता फायदा घेऊ देत नाहीत. मी घेऊ देत नाही तर मराठे कसे घेऊ देतील? दोघेही आमच्यासाठी सारखेच आहेत. म्हणजे दोघांनीही आमचं वाटोळं केलं आहे. समाज बरोबर ठरवेल कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं. एक गोष्ट खरी आहे, मोदींना महाराष्ट्रात इतक्या सभा घेण्याची कधी गरज पडली नाही. ते त्यांचं चिन्ह सोडून दुसऱ्यांच्या चिन्हाच्या प्रचाराला असे मी कधी ऐकले नाही. त्यांच्यावर पहिल्यांदा अशी वेळ आली आहे. महाराष्ट्रातील त्यांच्या नेत्यांमुळे ही परिस्थिती मोदींवर आली आहे. बाकीच्या काही राज्यात एकाच टप्प्यात निवडणूक आहे. महाराष्ट्रात पाच टप्प्यात आहे आणि पाचही टप्प्यात त्यांना मोदींनाच आणायचे आहे. मी म्हटलं होतं मराठ्यांना खेटू नका, तीच चूक त्यांचे स्थानिक नेते करत आहेत. माझ्या गोरगरीब मराठा लेकरांवर गुन्हे दाखल केले. काहीही नसताना गुन्हे दाखल करण्यात आले. आरक्षण असून दिलं नाही. ही भोगायची वेळ फक्त स्थानिक नेत्यांमुळे मोदींवर आली आहे.
कोणता माझ्या मताने त्यांच्याकडे उभा राहिले, कारण आम्ही ना महायुतीला निवडून द्या म्हणलो ना महाविकास आघाडीला. आपला अजेंडा स्पष्ट आहे, एवढ्या वेळेस पाडा उभा करण्यापेक्षा पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय आहे. जो सगळ्या शिवारीचा अंमलबजावणीच्या बाजून असो, मराठा आणि कुणबी एकाच्या कायद्याच्या बाजून असो, याला समाजानं सहकार्य करावं. आपल्या लक्षात एक गोष्ट असली पाहिजे, मुलं डोळ्यासमोर ठेवून आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाने यावेळेस ताकदीनं काम करायचं आणि मराठा समाजाला इशारा कळायला मराठा समाज बरोबर करतो.
उमेदवार तुमच्या स्वागताला येत आहेत, सत्कार करतायत. वंचितचे उमेदवार होते, काँग्रेसचे उमेदवार होते, सत्कार स्वीकारला त्यांचा तुम्ही?
नाही, मी नाही बघितलं त्यांना कोण होती गर्दी दिलं,
प्रणिती शिंदे प्रणिती शिंदे आपल्या सत्कारासाठी आलेल्या होत्या. आपण त्यांचा सत्कार स्वीकारला का किंवा नाही आणि काय सांगितलं त्यांनी?
मी नाही बघितलं.
पण आता सत्कार जर म्हणलं ना मग तो कोणत्या पक्षाचा असेल तो रस्त्यावर आल्यावर माया का ओळख त्यांच्या माय भावकी थोडीच आहे. म्हणून आम्ही रोज बांधावर खुरपा लोक संघटना म्हणून माय ओळख आहे. कोणी माय हातात झाड देते आणि पाठिंबा दिला का कोणाला? नाही. कोण येत आहे कोण जाते माझ्या मताने हे नाही मत. मग भाजपचा येतोय एखाद्या वेळेस, मग तर शिवसेनेचा येतोय, राष्ट्रवादीचा येतोय, काँग्रेसचा बी येतोय, महाविकास आघाडीचा येतोय. मी रस्त्यानं चालत असताना येणार हा पाहुणा आहे, मग तो कोणी असो, मी पण पाहुणाच आणि ते पण पाहुणेच. ते सत्काराला आले म्हणजे पाठिंबा दिला असं होत नाही. तिथं आम्ही उघड्या पडायला लागले. आता ही लोकसभा आमच्यासाठी अशी मानली, आम्हाला नेमके चेहरे दिसले, कोण कोणाचा नेमका जातीचा आहे का पक्षाचा आहे. ह्यो या दीड महिन्यात कुंकड पळालाय, जातीच्या बैठकाला पळाला का जातीच्या काम करायला पळाला का नेत्याच्या पॉम्पलेट घेऊन पळत होता. तो जातीला बाप मानतोय का आणखी नेत्यालाच बाप मानतोय. हे उघडे पडलेत. हे आमच्यासाठी विधानसभेला चांगलं झालेलं आहे. आम्ही समाजाच्या बाजूने समाजाला चांगला संदेश गेलेला आहे. समाजाला कळतंय कोणाला पाडायचं कोणाला निवडून आणायचं. माझ्या गोरगरिबाला न्याय दिवस मी हटत नाही, पण इथल्या भाजपाच्या काही नेत्यांनी मराठ्यांचा द्वेष केला म्हणून मोदी साहेबांवरती वेळ आली. मोदी साहेबांनी यांच्यावर बारीक लक्ष ठेवून मराठ्याचा द्वेष सोडून द्या म्हणा, नाही तर पुढच्या काळात पुरा सुपडा साफ करून आम्ही स्वतः मैदानात राहणार आहे.
मग नेमकी भूमिका काय मनोज जरांगे यांची?
नाही, मी नाहीच आहे ना, मी नाहीच आहे. माझी स्पष्ट भूमिका आहे. मी जे भाषणात बोलतो ते जीवनात बोलतो. मी अंधारातून काड्या नाही करत, याला मतदान करा आणि त्याला करा, कोणालाही करा, ज्याला पाडायचं त्याला तुम्हाला पाडा, पण लेकरं डोळ्यासमोर ठेवा आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवा. मताची ताकद दाखवा, पाडण्यात खूप मोठा विजय. धन्यवाद.
ते निम्मे नफा येईल जास्त.
निम्मी नफा आहे.
हो.
अच्छा, अजून काही भाव वाढ वगैरे झाली पाहिजे असं काही?
आता साठवण केली तर पुढे वाढेल भाव.
अच्छा.